S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नुकतेच अकोले तालुक्यातील गणोरे येथे वित्त आयोगातून पन्नास हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभाच्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे व गट विकास अधिकारी एकनाथ चौधरी यांच्या हस्ते हे भूमिपूजन संपन्न झाले. अकोले तालुक्यातील गणोरे ग्रामपंचायतीत चौदाव्या वित्त आयोगातून सुमारे पन्नास हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभाचे काम मंजूर करण्यात आल्याने नुकतेच त्याचे भूमिपूजन जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे व अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी एकनाथ चौधरी यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी पंचायत समितीचे उपअभियंता यांसह गणोरेचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी गणोरेहून राजेंद्र आमरे.
खरं तर आमच्याबरोबर तालुक्याचे गट विकास अधिकारी माननीय चौधरी साहेब आहेत, आमचे पंचायत सदस्य माननीय संत नामदेव आहेत, या गावच्या सरपंच सौ जातीर वहिनी आहेत, ग्रामविकास अधिकारी ढाकणे साहेब आहेत, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आहेत, कारखान्याचे संचालक सुनील दातीर आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी खरं तर उपस्थित होते. आणि या ठिकाणी खरं तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला पाचगाव पाणी पुरवठ्याची एक मोठी स्कीम या युती सरकारने आमच्या या पाच गावांना दिली. आढळा धरणातून डायरेक्ट पिण्याच्या पाण्याची योजना पहिल्यांदा या ठिकाणी हा यशस्वी प्रयोग झाला. आणि खरं तर आज तागायत गेले अठरा एकोणावीस वर्ष झाले, आज तागायत चांगल्या स्थितीत आम्हाला प्यायला पाणी या पाचही गावांना मिळत आहे. खरं तर लोकसंख्या वाढली, सतरा अठरा वर्ष झाली ही योजना झाली आणि लोकसंख्या वाढल्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या पुन्हा आणखी समस्या वाढत आहेत आणि म्हणून या ठिकाणी पाण्याच्या टाकीची एक आवश्यकता होती. म्हणून चौदा वित्त आयोगातून खरं तर चौदा वित्त हा केंद्र सरकार देतो आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज पंधरा लाख रुपयाची पाण्याची टाकीचं भूमिपूजन आज मान्यवरांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. लवकरात लवकर तिचं काम पूर्ण होऊन या गणोऱ्याच्या गावकऱ्यांना शुद्ध आणि स्वच्छ आणि सुंदर असं प्यायचं पाणी निश्चित या टाकीच्या माध्यमातून मिळेल. खरं तर ग्रामपंचायतची सर्व बॉडी याला अभिनंदन याला पात्र आहे, कारण सरपंच असतील, सर्व सदस्य असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, यांनी पाठपुरावा करून खरं तर एक मोठं काम या ठिकाणी उभं राहत आहे आणि लवकरात लवकर ही आमच्या या गणोऱ्याच्या गणोऱ्यावासियांना, नागरिकांसाठी या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा उपयोग लवकरात लवकर या ठिकाणी निश्चित होईल.